रस्त्याच्या कामामुळे कौठा येथे स्थलांतरित झालेले बसस्थानक पंधरा मे पासून पूर्ववत ठिकाणी स्थलांतर होणार आहे. बसस्थानक ते रेल्वे स्टेशनच्या पर्यंतचा रस्ता खराब झाला होता. रस्त्याचे काम करण्यासाठी शहरातील मध्यवर्ती बसस्थानक चौदा एप्रिल रोजी कौठा येथील मोदी मैदानावर स्थलांतर करण्यात आले होते. प्रशासनाच्या वतीने रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे. त्यामुळे पंधरा मे पासून बसस्थानक पूर्ववत ठिकाणी स्थलांतरित होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिली.
आपलं जे शहरातलं मुख्य बसस्थानक होतं याच्याकडं जाणारा जो सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता होता, याचं एक रस्त्याचं काम होतं आणि थोडंसं रुंदीकरण होतं, एक अनेक दिवसापासून प्रलंबित होतं. कारण आपल्याला जे बसस्थानक आहे ते तात्पुरतं शिफ्ट करणं हे आप आपल्यासमोरचं एक महत्त्वाचं आव्हान होतं. तथापि एक सार्वजनिक विभागाच्या जागेवर आम्ही ती जागा आयडेंटिफाय करून ते तात्पुरतं शिफ्ट केलं आणि आम्ही प्रयत्न केला की त्यामधल्या काळामध्ये लोकांना स सुविधा देण्याचा, आणि ते काम आता जवळजवळ दोन दिवसामध्ये पूर्ण होतं आहे आणि परत एकदा आपलं जे जुनं बसस्थानक आहे ते पूर्ववत आपलं होईल. आणि जो आधी त्रास व्हायचा लोकांना त्या रोडवर एकतर खूप धूळ आणि खूप खड्डे होते, आता तो रोड आपला परत चांगला होतो आहे, जेणेकरून तिथली ट्रॅफिक जामची समस्या काही प्रमाणात कमी होईल आणि लोकांना थोडंसं कन्व्हिनियन्स होईल. त्या मधल्या काळामध्ये आपण युद्ध पातळीवर काम केलं आणि हे काम आता पूर्ण झालेलं आहे. पंधरा तारखेला आपण हे पूर्ववत परत आपलं बस स्टेशन चालू करू अशी आम्हाला आशा आहे. आज संध्याकाळी एक जॉईंट व्हिजिट आमची असणार आहे, त्यानंतर एक दोन दिवसामध्येच ही पुढची प्रक्रिया पार पाडली जाईल.
श्री चैतन्य टेक्नो स्कूल नांदेड. एकोणीसशे शहाऐंशी साली बी एस गारू सर आणि झाशी लक्ष्मीबाई यांनी स्थापन केलेल्या शाळेच्या आज पूर्ण भारतभर नऊशे पन्नासहून अधिक शाखा कार्यरत असून ही आशियातली क्रमांक एकची संस्था बनली आहे. नेत्रदीपक निकालाची परंपरा कायम ठेवत यावर्षीही अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के प्रथम क्रमांकासह नव्वद टक्क्याच्या वर त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. नीट, I I T, लोकसेवा आयोग, ऑलिम्पियाड, होमी भाभा स्कॉलरशिप यासारख्या सर्व प स्पर्धा परीक्षांचे सखोल मार्गदर्शन व उत्कृष्ट निकालाची हमी. स्पेस सेटलमेंट प्रोग्राम अंतर्गत अवकाश अभ्यास, कम्प्युटर कोडिंगसाठी वीज क्लब प्रोग्राम, विविध प्रकारच्या आठ खेळांसाठी स्वतंत्र कोचसह विशेष मार्गदर्शन, विविध विषयांच्या लॅब्स, संगीत, कला, नृत्य, ग्रंथालय, अत्याधुनिक बस सेवा या सर्व भौतिक सुविधेंसह सुसज्ज भव्य शैक्षणिक संकुल. स्पर्धेच्या युगात आपला पाल्य टिकावा आणि त्याने अव्वल स्थान प्राप्त करावे यासाठी आजच संपर्क करा श्री चैतन्य टेक्नो स्कूल, खुरगाव, नांदुसा रोड, नांदेड.